वर्णू कीर्ती. दास म्हणे तुमची किती वर्णू कीर्ती, दास म्हणे तुमची किती वर्णू कीर्ती, दास म्हणे तुमची किती वर्णू कीर्ती, दास म्हणे तुमची किती वर्णू कीर्ती. अल्प माझी माती पामराची, अल्प माझी माती पामराची, ओ अल्प माझी माती पामराची, अल्प माझी माती पामराची. माझ्या दयाळाला टोपी न शोभती, माझ्या दयाळाला टोपी न शोभती, माझ्या दयाळाला टोपी न शोभती, माझ्या दयाळाला टोपी न शोभती. आ झोळी तुम्हाती दयाळाच्या, ओ झोळी तुम्हाती दयाळाच्या, आ झोळी हाती माझ्या दयाळाच्या, झोळी हाती माझ्या दयाळाच्या, झोळी हाती माझ्या दयाळाच्या, झोळी हाती माझ्या दयाळाच्या. देवा दत्ता दत्ता, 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 देवा दत्ता दत्ता. जय जय गुरु महाराज गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय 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 गुरु महाराज गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय.
सद्गुरु महाराज. आनंदा लक्षा चरणा अविनाश अजरांबर हृदय आठवा दत्त दिगंबर करता तुझे नाम स्मरण. दोषाधिक होती दहन ब्रह्म विष्णू त्रिणन ते करते तुझे स्तवन. कर्मभूमीच्या देवतृण जावे सर्वता बसलिया केले पुण्य जाय व्यर्थ. तो नग्न जाय परुणा शेवण तान्यता अनुचित सोयित नशी म्हणतो एकाग्र करावा स्मरण. तो भजावा दत्त निरंजन अंत्योदसे मोक्षे पद प्राप्त नाही शेष करावे स्मरण. जो का प्रात पर परवाचे शिनकळे पार तेथे मी पामरेक मुखाने काय वर्ण दत्तात्रय महाराज की. देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता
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 देवा दत्ता अवधूता देवा दत्ता अवधूता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता
देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता
देवा दत्ता दिगंबरा देवा दत्ता दिगंबरा
देवा दत्ता दिगंबरा देवा दत्ता दिगंबरा
देवा दत्ता अवधूता देवा दत्ता अवधूता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता
देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता.
सद्गुरु महाराज के जय.
कोणाला झांज वाजित असले तरी त्याने लवकरात लवकर या कीर्तनाच्या ठिकाणी येण्याची कृपा करावी.
सद्गुरु महाराज के जय. दत्ता तुझे रूप गाऊना, दत्ता तुझे रूप गाऊना.
दत्ता तुझे रूप दाऊन, दत्ता तुझे रूप दाऊन.
फेडे डोळ्या ते पारण, फेडे डोळ्या ते पारण, तेज पुंज अंगकांते, तेज पुंज अंगकांते, तेज पुंज अंगकांते. फेडी डोळ्या
डोळ्याचे पाराणा, फेडी डोळ्याचे पाराणा, तेज पूज अंग कांती, तेज पूज अंग कांती, तेज पूज अंग कांती.
तेज पुंज अंगकांते, तेज पुंज अंगकांते.
तेज पूज अंग कांती, तेज पुंज अंग कांती.
कोटे सुरे लजित होते, कोटे सुरे लजित होते, शंख चकरा तिरसुळ डमरू, शंखा चकरा तिरसुळ डमरू, शंखा चकरा तिरसुळ डमरू. कोटी सुरे
लज्जित होती कोटी सूर्य लज्जित होती.
शंख चकरा तिरसुळ डमरू, शंख चक्र त्रिशूळ डमरू.
शंख चक्र त्रिशूळ डमरू, शंख चक्र त्रिशूळ डमरू, शंख चक्र त्रिशूळ डमरू.
आ भस्मभूषिता दिगंबरो, भस्मभूषिता दिगंबरो, दंडक मांडलू हाती, दंडक मांडलू हाती, दंडक मांडलू हाती, भस्मभूषिता
भस्मभूषित दिगंबरू, भस्मभूषित दिगंबरू, शंख चक्र त्रिशूळ डमरू.
दंडक मांडलू हाती, दंडक मांडलू हाती.
दंडक मांडलू हाती, दंडक मांडलू हाती.
पाये खडा वाशोबते, पाये खडा वाशोबते, तेज पुंज अंगकांते, तेजा पुंज अंगकांते, तेजा पुंज अंगकांते.
पायी खडा वासोपाती, पायी खडा वासो पूज अंग कांती, तेज पूज अंग कांती, तेज पूज अंग कांती.
आ गुप्त झाले ते स्वरूप,
झाले ते स्वरूप,
गुप्त झाले ते स्वरूप,
गुप्त झाले ते स्वरूप.
बापूजीचे दावे रूप, बापूजीचे दावे रूप, बापूजीचे दावे रूप.
बापूजी सीदावी रूप, बापूजी सीदावी रूप, बापूजी सीदावी रूप.
आ देवा दत्ता, देवा दत्ता,
देवा दत्ता, देवा दत्ता,
देवा दत्ता दिगंबरा,
देवा दत्ता दिगंबरा,
देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता.
देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता, देवा दत्ता.
हॅलो हॅलो हॅलो, थोडं ऐकू द्या. हॅलो हॅलो, सद्गुरु महाराज की जय. तर बघतो अनंत ब्रह्मांडाच्या मालकाचं स्तवन झालं. स्तवनानंतर आपल्या कीर्तनाची सुरुवात आहे. आजचा कीर्तनाचा पहिला दिवस, पहिला दिवस आहे म्हणून पब्लिक कमी दिसाले, मात्र कीर्तन 2 तासाच्याच वरे 10 जरी वाजून गेलेले असले, 10 वाजले की मग महाराज आले या जन्माशी करावे सोयेत, आले या जन्माशी करावे सोयेत,
करावे सवयीत जन्मासी करावे सवयीत, आलिया जन्मासी करावे सवयीत.
मनानंदाचा वेळोवेळा, मनानंदाचा वेळोवेळा, मनानंदाचा.
वेळोवेळा मनानंदत, वेळोवेळा मनानंदत, वेळोवेळा.
फास्ट घ्या, फास्ट. 84 हिंडता बहु श्रम झाले,
84 हिंदता बहुश्रम झाले,
84 हिंडता बहु श्रम झाले,
84 हिंदता श्रम बहु झाले.
आनंद विसरले म्हणून या आनंद विसरले, म्हणून या आनंद विसरले.
म्हणून आनंद विसरले, म्हणून आनंद विसरले, म्हणून आनंद विसरले.
जीव आनंदाचा आनंद जीवाचा,
जीव आनंदाचा आनंद जीवाचा,
जीव आनंदाचा आनंद जीवाचा,
जीव आनंदाचा आनंद जीवाचा.
संबंध मुळीचा विरळा जाणे, संबंध मुळीचा विरळा जाणे, संबंध मुळीचा.
विरळा जाणे संबंध मुळचा, विरळा जाणे सबंध मुळचा विरळा जाणे सबंध मुळचा.
बाळगीर स्वामी म्हणे बापूजी कारण.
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 आनंद निर्गुण विसरू नको, आनंद निर्गुण विसरू नको, आनंद निर्गुण.
विसरू नको आनंद निर्गुण, विसरू नको आनंद निर्गुण, विसरू नको आनंद निर्गुण.
सद्गुरु महाराज की जय. आलिया जन्माशी करावे स्वहित, मना आनंदत वेळोवेळा. 84 हिंडता बहुश्रम झाले, आनंद विसरले म्हणून या. जीवानंदाचा आनंद जीवाचा, संबंध मुळीचा विरळा जाणे. बाळगीर स्वामी म्हणे बापूजी कारण, आनंद निर्गुण विसरू नको. जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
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 जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
सद्गुरु महाराज की जय. ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदम, मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग आनंद संप्रदायाचे वैरागी, आनंद संप्रदायापासून ज्यांची वाढ झाले, ज्याने आनंद संप्रदायाचं परज्ञान तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, असे श्री संत समर्थ सद्गुरु अन्नदाते बाळगुरु महाराज.
बापूजी पाटलाला एकदा प्रश्न पडला महाराज. बापूजी पाटलांना आपल्या गुरुला विचारलं. बापूजी पाटलाचे गुरु कोण? बाळगुरु महाराज. बापूजी पाटलानं बाळगुरु महाराजाला एकदा विचारलं होतं, महाराज प्रत्येक जीव या कर्मभूमीला यायला लागला, कर्मभूमीला यायला लागलं, मात्र त्याच्या जीवाचं सोयीत त्याला कळना चल. जीवाचं सोयीत काय आहे महाराज? आणि जीव कसा आला? जीव कुठून आला? तुमच्या आमच्यामध्ये जीव आहे, जीव आहे की सध्या तुमच्या आमच्यामध्ये जीव आहे म्हणून हे सगळं वातावरण चलाले. जेव्हा याच्यातला श्वास निघून जाईल तवा मात्र नक्की सोयऱ्या धायरायला बोलवावं लागते. कशाला? आपला अंत्यविधी करायला. जोपर्यंत हे श्वास चालू आहे तोपर्यंत भक्ती करून जीवाचं उद्धार करून घेता येते. जसं राजा दलानंद दत्तात्रय प्रभूचे शिरोमणी शिष्य होते, तसं बाळगीर महाराजाचे शिरोमणी शिष्य बापूजी पाटील. मात्र काही महाराज लोकांचं म्हणणं आहे, बाळगुरु महाराज बापूजी पाटील गुरु शिष्याच्या नंतर दुसरा गुरु शिष्य नाही. कसा नाही? गुरु शिष्य जर गुरुपेक्षा वरचढ व्हायला लागला तर गुरुला बरं वाटणार चल. या कलियुगामध्ये महाराज गुरु शिष्य दोघं वैरी व्हायला लागले. गुरुच शिष्याला बरं वाटणार चले, शिष्याचं गुरुला बरं वाटणार चले. एकमेकाच्या महाराज चुगल्या काड्या करण्यामध्ये अडकून बसलेले आहात. मात्र बाळगीर महाराज आणि बापूजी पाटलाची अशी जोडी होती, त्याच्या सारखी गुरु शिष्याची जोडीच नव्हती. कुठं बी जाऊ द्या बाळगीर महाराज, बाळगीर महाराजाच्या सोबत बापूजी पाटील सतत राहायचे. जसं आमच्या सोबत आमचे हे भजनी मंडळ राहते, आम्ही कुठेही जाऊ दे आमच्या संगत येतात. तसं महाराज बाळगीर महाराजाच्या सोबत बापूजी पाटील सदा राहायचे. सकाळ दुपार संध्याकाळ अष्टप्रहरही बाळगीर महाराजासोबत, सतत बाळगीर महाराजासोबत. आणि त्याला एकदा प्रश्न पडला, महाराज जीव कसा आला? अगोदर जीवाला की देवाला? जीव कोण्या स्थळाचा आहे? जीव कसा आला महाराज? त्यावेळेस बापूजी पाटील बाळगीर महाराजाला काय प्रश्न विचारतात? कहाँ से आया कहाँ जाना है, कहाँ से आया कहाँ जाना है, आने का क्या कारण है, आने का क्या कारण है?
कहाँ से आया, कहाँ जाना है? कहाँ से आया, कहाँ जाना है? आने का क्या कारण है? आने का क्या कारण है?
हाँ, मेरा कर्तव्य मुझे मालूम नहीं, मेरा कर्तव्य मुझे मालूम नहीं, दिल परेशान हो गया, दिल परेशान हो गया, दिल परेशान हो गया.
दिल परेशान हो गया, दिल परेशान हो गया, दिल परेशान हो गया.
बापूजी पाटील बाळगीर महाराजाला काय विचारतात? महाराज, कहाँ से आया, कहाँ जाना है, आने का क्या कारण है? मेरा कर्तव्य मुझे मालूम नहीं, दिल परेशान हो गया. बघा शिष्याचा प्रश्न, महाराज मी कुठून आलो, मला कुठं जायचं आहे, कोण्या स्थळावरून आलो, कोण्या स्थळाला जायचं आहे? हे बापूजी पाटलाचा प्रश्न बाळगीर महाराजाला विचारलेला. हाच प्रश्न नाथ महाराजांना सुद्धा आपल्या गुरुला विचारला होता. नाथाचे गुरु कोण? जनार्दन महाराज. नाथ महाराज 7-8 वर्षाचे लहान होते, लहान लेकरू. आणि नाथ महाराजांनी एकदा आजीला विचारलं होतं, आजी माय, आजी माय, आजी माय, मला गुरु करायचा आहे, कोणाला करू सांग. आजीला सतत तगादा लावल्यामुळे आजी काय म्हणले, बाळा तुला जर गुरु करायचा असेल तर गंगा मायला जाऊन विचारावं लागते, गंगा माय तुला सांगते. आजीला वाटलं असं सांगल्याच्या नंतर लेकरू गंगेवर जाणार नाही. मात्र नाथ महाराज खूप बुद्धिमान होते. नाथ महाराज सकाळी गंगेवर गेले, विचारायला लागले, पण तिथं माणसं होते. माणसाच्या देखत काय बी बोलले की माणसं चिडल्यासारखं करतात, माणसाच्या माघारी बोलावं लागते. मग नाथ महाराज वापिस घरला आले, आजी माय, आजी माय, मी गंगेवर गेलतो, पण माझा प्रश्न गंगा मायनं ऐकला नाही. बाबा आजी काय म्हणते, ज्या वेळेस गंगेवर माणसं नसतात त्यावेळेस गंगेला जाऊन तुला प्रश्न विचारावा लागते. मग नाथ महाराज सकाळी गेले, दुपारी गेले, संध्याकाळी गेले आणि तिन्ही टाइम गेले, मात्र तिन्ही टाइम फुल माणसं गंगेवर. कस करावं? मग नाथ महाराज काय केले, <clears throat> पुन्हा घरला आले, आजी मायला विचारले, आजी माय आजी माय, माणसं तर कोण्या टाइमला कमी होईना ते गंगेवरचे, कस करू? आजी माय काय म्हणली, संध्याकाळच्या वेळेस 12च्या नंतर माणसं नसतात, तेव्हा जाऊन तो प्रश्न विचार. असं म्हणल्याच्या तर आजी मायला वाटलं हे लेकरू संध्याकाळी जाणार नाही. मात्र नाथ महाराज जिद्दीला पेटले होते. <clears throat> नाथ महाराज काय केले, संध्याकाळी झोपले, 12-1 वाजता उठून गंगामाईकडे गेले. भयान अशा परिस्थितीमध्ये.